हाय फ्रेंड्स, आज कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आज मी घेऊन आली आहे जे अक्षरवाल्यांसाठी. जे अक्षरवाले लोक कसे असतात? जे अक्षरवाले असतात जिद्दी, अभ्यासात खूप हुशार असतात, दिसायला खूप सुंदर, आखीव रेखीव असतात. शंभरातून एकच शब्द बोलतात, पण जिव्हारी लागणारा असा शब्द असतात. सदैव चेहऱ्यावर स्माईल असते त्यांच्या. मित्रांना मदतीसाठी सतत तयार असतात. नवीन गोष्टी लवकर शिकतात आणि जे नवीन तंत्रज्ञान आहे, मल्टीमीडिया, फेसबुक, इंस्टाग्राम, ह्या सगळ्या गोष्टी, सोशल मीडिया ह्या खूप चांगल्या वापरतात जे अक्षरवाले आणि याच्यातून पैसा कमवण्यासाठी पण ते मदत करतात. त्यांना स्वतंत्रता खूप प्रिय असते. स्वतःवर कोणाचंही त्यांच्यावर बर्डन किंवा कंट्रोलिंग त्यांना जे अक्षरवाल्यांना नको असतं. ते स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायला त्यांना खूप आवडतात आणि खूप सुंदर असल्यामुळे ते सेंटर ऑफ अट्रॅक्शन पण असतात. तर कसं वाटलं तुम्हाला हा जे अक्षरवाल्यांचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि मला फॉलो करा. Thank you.